आणि सगळ्याच प्रशिक्षणार्थीची गती आहे ना सर, की आतापर्यंत रोजगार घेतला आणि आता याच्या समोर रोजगारच नाही तर खाण्यापिण्या काय एकट्या कुठं काम नसते मिळत एवढ्या लोकांना. जे पहिले लोक काम करत होते त्या ठिकाणचे काम सोडले त्यांनी, ही नोकरी अपनावली त्यांनी, की त्यांना असे आश्वासन आले होते सगळ्यांचे की बुवा तुम्हाला कायमस्वरूपी करण्यात येणार. मग मुलांच्या मनामध्ये कुठंतरी भावना जागृत झाल्या ना, त्यांनी त्यांचे काम सोडले ना पहिले जे होते ते. मग आता जर त्यांनी ते काम सोडले तर पुन्हा त्या कामावर कोणी परत घेत नाही ना त्यांना. मग आता तर साहेबांनी आपल्याला रोजगार द्यायलाच पाहिजे. आता आपल्याला मुदतवाढ पाहिजे नाही ना, आपल्याला रोजगार पाहिजे.
निपुण भारसाकडे सर म्हणतात की एकदा ताईंना अकोल्याच्या शैलीमध्ये विचारा म्हणते. तर बा तुमचं काय ठरलं का बा, काय ठरलं तुमचं? अकोल्याच्या शैलीमध्ये विचारायचं झालं, तुमच्या अकोल्यात ऊन तर लय तपते. आता सध्या वातावरण किती तपेल आहे रे बा तुमचं प्रशिक्षणार्थी बांधवांचं.
<laughs>
तुम्ही कसं काय जुगाड लावणार आहात? काय काय खलबत्त्यामध्ये शासनाला टाकणार का कसं काय करता?
म्हणून त्यांनी पण आता बहाणा करू नये, आम्हाला जीआर द्याच म्हणा. नेतृत्वाला पण विनंती आहे म्हणा.
तर रोजगार हो थांब, हे साहेब गेले तिकडे थोडेसे, तेच नेटवर्क प्रॉब्लेम आहे, वाचू द्या मला.
आणि नेतृत्वाला पण बहाणे सांगू नये म्हणा आता पण. संख्या कमी आहे.
हॅलो ताई.
हा सर, माझं म्हणणं हे आहे सर की आता कोणत्याही नेतृत्वानं बहाणा सांगितला नाही पाहिजे आपल्याला की यांची संख्या कमी आली, प्रशिक्षणार्थी आले नाही.
हा. हम्म. हम्म.
त्यांनी आता आपल्याला रोजगार मिळवून देण्यासाठी काटेकोर प्रयत्न करावा. आतापर्यंत त्यांनी काटेकोर प्रयत्न केला की नाही, आता फक्त GR साठी प्रयत्न करा म्हणा. तुम्ही एवढा काटेकोर प्रयत्न करा. आतापर्यंत तुम्ही जशी मदत केली त्यापेक्षाही याच्यापेक्षा जास्त मदत करा आणि आता फक्त आम्हाला GR मिळवून द्या तुम्ही, बस. मग आपणही त्यांचे आयुष्यभर ऋणी राहू ना. आपल्या घरचे दारचे सगळे त्यांचे उपकार भुलतील नाही, विसरतील नाहीत त्यांचे उपकार.
सई रडून राहिले. ते म्हणते मला पण यायचं म्हणते ठाण्याला.
हो चांगलं जीआर नाव ठेवलं ना
<laughs>
नेतृत्वाचा डबल विषय सगळ्यांनी प्रशिक्षणार्थी संख्या.
आदरणीय तुकाराम बाबा सुद्धा लाईव्ह मध्ये जॉईन झालेले आहेत. कोमलीला घेऊन बाबा सुद्धा आहेत लाईव्ह मध्ये. हे बघ, हे बघ, हे सुद्धा एक प्रशिक्षणार्थी आहे. हे बघ, हे बघ, हे घे, हे घे. <laughs>
आणि सौरभ आणि सर, माझं सगळं नेतृत्वाला विनंती आहे की आता तुम्ही बहाणे सांगू नका की तुमची प्रशिक्षणार्थीची संख्या आली नाही, तुमचे प्रशिक्षणार्थी आले नाही म्हणून तुम्ही आता घराला परत जा, आपण पुन्हा नियोजन करू.
तुम्ही हा
असल्या गोष्टी कोणीही करू नका. आम्हाला जर आपण जर तिथं सगळेजण येत आहोत तर काही ना काही उपयोग झाला पाहिजे, तिथं आपला न्याय झाला पाहिजे. कारण की सर आता कसं आहे माहित आहे का, आता समोर दिवाळी आहे, त्याच्यानंतर आचारसंहिता लागणार, नंतर इलेक्शन आहे, नंतर आपलं कोण ऐकणार सर? जेवढे प्रशिक्षणार्थी आता जुटलेले आहेत हे सगळे फानोफान होऊन जातील ना, वेगवेगळ्या दिशेने चालले जातील. आता कसे सगळे एकत्रित येलाय, नंतर मग तुम्ही न्यायासाठी जरी बोलावलं तर कोणी येणार नाही ना मग, कारण की त्यावेळेस सगळे प्रशिक्षणार्थीचे जे मूळ असतात ते डिसमूळ होऊन जातात, कोणी कोणत्या कामावर जाईल, कोणी कोणत्या कामावर जाईल. असल्या गोष्टी होता कामा नये, कारण की आता आपल्या नेतृत्वांना खूप सारी इज्जत कमावलेली आहे सगळ्याच नेतृत्वांनी, सगळ्याच प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये. मग यापुढेही त्यांनी जर आपलं काम पूर्ण केलं तर आम्ही त्यांचे आयुष्यभर उपकार भुलणार नाही ना, फिटणारच नाही त्यांचे उपकार आमच्यावरले. त्यांनी फक्त
पवन भड सर यांचा प्रश्न आहे. पवन भड सर यांचा प्रश्न आहे की तुमची मागणी काय आहे ताई, आता हे ज्यावेळेस आंदोलन होणार आहे?
काहीच नाही.
तर फक्त माझी मागणी हे आहे की नेतृत्वानं GR द्या फक्त आता, बस.
आता मागणी नेतृत्वाकडे की शिंदे साहेबांकडे आहे?
हो बाबा, नाही नाही, मी एक गोष्ट सांगतो सर, हे आपले किती बोट आहेत? 5 आहे की?
5.
हे बालाजी पाटील साहेब, हे तुकाराम महाराज, हे आपले अनुप चव्हाण साहेब, हरिभाऊ राठोड साहेब आणि हे कांबळे साहेब, 5 नेतृत्व आहे.